हात कोळप्याने कशा प्रकारची गवत निघते. तर मंडळी, कसं गवत असू द्या अशा पद्धतीने, जर जास्त निब्बर असलं तर ते आपण या अशा पद्धतीने सुद्धा त्याला दात्रे आहे. तर अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे आपण. तर नमस्कार मंडळी, सर्व काही नविन चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आपण कपाशीतील तण काढण्यासाठी एक हात कोळपा आणलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे कोळपा आहे. तर अतिशय मजुराचा खर्च वाचण्यासाठी आणि याच्याद्वारे कोणीही आपल्या शेतातील खुरपणी करू शकतो. तर तुम्ही पाहू शकता हात कोळप्याने कशा प्रकारची गवत निघते. तर मंडळी, कसं गवत असू द्या अशा पद्धतीने, जर जास्त निब्बर असलं तर ते आपण या अशा पद्धतीने सुद्धा त्याला दात्रे आहे. तर अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे आपण शेतातील गवत काढू शकतो. तर मंडळी, हे शेतकरी जुगाड कसं वाटलं आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.